साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
एक बातमी छापली आहे का काल अजित दादांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि बिहार पॅटर्न बाबत मला मुख्यमंत्रीपद द्या असं प्रस्ताव ठेवला.
अजिबात नाही. असं कोणी मनुष्य, कोणी वेडा मनुष्यसुद्धा अशा प्रकारचा प्रस्ताव देणार नाही. ही सगळी खोटी बातमी आहे. काय मला मुख्यमंत्री करा, मग त्याला मुख्यमंत्री करा. अरे निवडणुका समोर आलेल्या असताना त्या लढायच्या, त्या जिंकायच्या, अशा वेळेला या अशा कुठल्याही प्रकारची ज्या मागणी कोणी करू शकत नाही. त्या बातमीवर विश्वास ठेवायचं काहीही कारण नाही.
साहेब
मला फोटो काय करायचे आहेत, कोणाचा फोटो कुठे आहे आणि कोणाचा कुठे आहे, हे नका शोधत बसू. योजनांचा फायदा लोकांना मिळतो की नाही ते महत्त्वाचं आहे ना. लाडकी योजना किती कोटी लोकांना पैसे मिळाले, महिलांना मिळाले, त्याचा विचार करा ना. याचा फोटो का नाही, त्याचा फोटो का नाही, हे नुसतं आगलावे धंदे जरा बंद केले तर बरे होतील.
साहेब कुठेतरी अजितदादांच्या
असं कुठेतरी नाही आणि काहीतरी नाही. अजितदादा अजितदादाच्या मानाने, अजितदादा अजितदादाच्या प्रमाणे हे प्रचार करतात, प्रत्येक आपापला प्रचार करतो आहे.
यात्रेमध्ये मुख्यमंत्र्यांचं नाव गाळल्यामुळं.
आणि इथे तुम्ही हेच का तिथंच फोटो नाही, अरे हे कसले काय गोष्टी तुम्ही शोधताय काय? आता तुम्ही आता इथं म्हणा माझ्या याच्यावर मग मुख्यमंत्र्यांचा फोटो का नाही आहे माझ्या ऑफिसवर, हां माझ्या ऑफिसवर याचा फोटो का नाही आहे फडणवीसचा? काय तुम्ही शोध तुम्हाला शोधायला काही शोधता येईल हो काय? आणि भांडण अख्खा दिवस तुम्हाला चालवायचं असतं हे मला मान्य आहे, त्याच्यामुळे माझं काय म्हणणं नाही. धनंजय मुंडे म्हणतात की मी भेटलेलोच नाही, मग आता मी त्याच्यावर काय बोलू सांगा. हां, त्यांनी जर सांगितलं असतं ते भेटले वगैरे, हां आता ते जरांगे म्हणतात मला शेतकऱ्याच्या प्रश्नावरती बोलला. आता हा कधी शेतीतज्ञ झाला कोणास ठाऊक बाबा, आणि फार मंत्री एकदम त्याला भेटायला गेला, काय तर नक्की काय माहिती नाही आहे, पण नक्की जर काय त्याला कळलं मला तर त्याच्यावर मी चर्चा करेन. नाही का त्याच्यावर? नाही, अडचण काय असेल तर ते सांगा ना, मग आपल्याला चर्चा करू. आता त्यांनी सांगितलं मातृभाषा ठीक आहे ना, काय इंग्रजी तर महत्त्वाची आहेच, पण रशियामध्ये त्यांच्या भाषेत शिकवलं जातं, जर्मनीमध्ये त्यांच्या भाषेत शिकवलं जातं. तसं हळूहळू जरी सर्वच विज्ञान हे मातृभाषेमध्ये निर्माण जर झालं, कारण आमच्या इथे सुद्धा एकेका भाषेचे जे आहेत 10-10 कोटी 15-15 कोटी लोक आहेत या देशामध्ये की जी भाषा ते बोलतात. म्हणजे जर्मनीपेक्षा जास्त एखाद्या राज्याची संख्या जर्मनीपेक्षा जास्त आहे, ते जर्मन भाषेत शिकतात, फ्रेंचमध्ये शिकतात.
त्यांच्यापेक्षा कितीतरी मोठी संख्या असलेली राज्य आहेत. हे विज्ञान यायला वेळ लागेल, पण प्रयत्न लोकांचे सुरू आहेत आणि ते काही ताबडतोब एका महिन्यात किंवा एक वर्षात होणार अशातलाही भाग नाही. अर्थात इंग्रजी बंद करणार असं ते काही म्हणाले नाहीत, कारण ज्यांना इंटरनॅशनल लेवलवर काम करायचं असेल किंवा आणखी पुढे शिकायचं त्याला इंग्रजीचा उपयोग करावाच लागणार आहे.
या या.
गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला.